पाक सेना किंबहुना पाकिस्तानमध्ये जे पाकिस्तान मध्ये ज्या सेनेचे गवगवा होत चाललेला आहे, मोठी होत चाललेली आहे, ती मिया उद्धवची पाक सेनाची पण आज वर्धापन दिवस आहे आणि तोही साजरा आज होतोय. ज्या पाक सेनेच्या प्रचारासाठी पाकिस्तानचे झेंडे सगळीकडे फडकवण्यात आले, प्रत्येक उमेदवाराच्या प्रचारामध्ये पाकिस्तान जिंदाबाद असे नारे ऐकण्यात आले, ते त्या मिया उद्धवच्या पाक सेनेचे पण आज वर्धापन दिवस आहे, तोही साजरा होतोय असं आम्ही ऐकलेलं आहे. या पाक सेनेमुळे मुंबईमध्ये जागोजागी हिरवे झेंडे आणि पाकिस्तान जिंदाबादचे नारे आज ऐकायला मिळले मिळाले तर नवल वाटण्याची गरज नाही, कारण का त्यांचा प्रचार ह्याच पाक पाकिस्तानच्या लोकांनी येऊन, रोहिंग्या आणि बांगलादेशीने येऊन मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये केला आणि म्हणून पाकिस्तान हृदय सम्राट मिया उद्धवजींचा आज पाक सेनेचा पण वर्धापन दिवस आहे. मला जे आता उबाठा नावाची इंजिन बंद पडत चाललेली आहे, त्याच्यामध्ये जे हिरवं इंजिन ऑइल जे टाकून जी तुझी इंजिन चालू आहे उबाठा नावाची, ज्या दिवशी ते हिरवं इंजिन बंद होईल, उबाठा नावाचं इंजिनच महाराष्ट्रामध्ये बंद होऊन जाईल. कुठे एक काळात शिवसेनेमध्ये भगवं इंजिन ऑइल टाकलं जायचं, आता ते हिरवं इंजिन ऑइल टाकून तुमची उबाठा नावाची इंजिन सुरू आहे. त्याबद्दल कधीतरी तू आणि तुझ्या मालकाने विचार करावा की ह्या हिरवं इंजिनवर तुझं इंजिन किती काळ चालणार.